नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आता आपला पक्षी जवळजवळ एक महिन्याचा होऊन गेला आहे आणि मित्रांनो, याचे सर्व लसीकरण झालेत. आपल्याकडे ही कावेरीची मादीची बॅच आहे मित्रांनो, लक्षात घ्या. ज्यांना कोणाला मादी पाहिजे असेल, अंड्यासाठी कुक्कुटपालन करायचं असेल तर आपल्याकडे 550 मादी आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये एक 50 ते 60 नर आहे. जर तुम्हाला मादी 100 घ्यायची असेल तर त्याच्यामध्ये 10 ते 15 ते 20 नर तुम्हाला मिळेल मित्रांनो. ही महत्त्वाची नोंद आहे. तर पहा, जर कोणाला मादी पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आणि आता याची विक्री पण चालू आहे मित्रांनो. आपण याचे सगळे लसीकरणाचे डोस पूर्ण झाले आणि एकदा इंजेक्शन पण केलं आहे. आता याचं वजन जवळजवळ एक 300-350 ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर कळवा आणि फार्मर येऊन माल घेऊन जा मित्रांनो. आपण कुठेही माल पोहोच करत नाही. ज्यांना कोणाला आवड आहे, सवड आहे, छंद आहे त्यांनी कॉल करून या मित्रांनो. आणि येताना कॅरेट पण घेऊन येणे गरजेचं आहे, म्हणजे मरतूक होत नाही अजिबात प्रवासामध्ये. तर चला मित्रांनो, जर असेच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनल मित्रांनो लाईक करत जा, असे सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, जर कोणाला पक्षी पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा मित्रांनो. याचं आता जवळजवळ 31वा दिवस आहे याचा आणि वजन पण याचं 300-350 ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. विक्री चालू आहे याची. एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा कावेरी पक्षी मित्रांनो. अंड्यासाठी, मांसासाठी दोन्हीसाठी याची उपयोग होतो. आणि याचं अंड्याचं प्रमाण जवळजवळ 240च्या आसपास आहे मित्रांनो. तर पहा, कोणाला पाहिजे असेल, जर घ्यायचं असेल तर कॉल करा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.